पुरंदर विधानसभेचा महासंग्राम या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. आत्ता आपण उपस्थित आहोत पुरंदर तालुक्यातील सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या मांडकी या गावामध्ये. त्याचं कारण आहे ते म्हणजे आपण पाहतोय अनेक दिवसापासून निवडणूक जसजशी जवळ येते, मतदान जसजसं जवळ येते तसतसं निवडणुकीची रंगत ही वाढत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला या चौकामध्ये इतर वेळी कधीही गर्दी दिसत नाही, पण आज मात्र हा चौक हा लोकांनी अगदी गजबजलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्की त्याचं कारण काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि विशेष म्हणजे मांडकी गावाचाही विशेष म्हणजे या गावामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बाजूला आपल्याला काँग्रेसचा बॅनर दिसतो, या ठिकाणी अक्षरशः शिवसेना विजय बापू शिवतारे यांचाही बॅनर दिसतोय. आणि आज पुरंदर तालुक्यामध्ये लाडकी बहीण या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा विजय बापू शिवतारे यांच्या प्रचारार्थ होत आहे आणि या सभेसाठी हे सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कुठे चाललेला आहात आपण? आपलं नाव काय सर्वप्रथम?
मनोहर हरिभाऊ जगताप, राहणार मांडकी. आम्ही विजय बापू शिवतारे यांच्या जाहीर सभेसाठी माझे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे सासवड येथे येणार आहेत, यांच्या सभेसाठी निघालेलो आहोत सासवड या ठिकाणी.
या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत. आज प्रचारार्थी जी सभा होते सासवडमध्ये या ठिकाणी चाललेला आहात. नक्की किती लोक आहेत आपल्याबरोबर आणि किती गाड्या आहेत?
आमच्या या मांडकी गावामधून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय विजयबापू शिवतारे हे महायुतीचे उमेदवार, महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, रिपाई गट असे आणि इतर मित्रपक्ष असे मिळून महायुतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार विजयबापू शिवतारे यांच्या प्रचारानिमित्त परवा कालच्याला या ठिकाणी ते मांडकीमध्ये आले होते. त्यांचं भव्य अशी रॅली या ठिकाणी मांडकीमधून काढण्यात आली, भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये रॅलीमध्ये गावातील आबालवृद्ध, तरुण आणि सर्वच मतदार, विशेष करून मुख्यमंत्री यांनी डिक्लेअर केलेली लाडकी बहीण या बहिणीसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. अशा पद्धतीने त्यांची एक काल रॅली झाली आणि काही मुद्दे, त्यांनी केलेली कामं आणि त्यांची उद्दिष्ट अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. मतदारांनीसुद्धा, गावातल्या कार्यकर्त्यांनीसुद्धा त्यांच्यासमोर मनोगत व्यक्त करत असताना गावातल्या अडचणी त्यांच्यासमोर सांगितल्या. विशेष करून मांडकी गावासाठी गुंजवणीचं पाणी मिळलं पाहिजे, मांडकी गावासाठी रस्ते असले पाहिजेत, पाण्याची चांगली पिण्याची व्यवस्था झाली पाहिजे, अशा भरपूर गोष्टी इथल्या कार्यकर्त्यांनीसुद्धा अगदी सविस्तर विजयबापू शिवतारे यांच्यासमोर मांडल्या, मतदारांच्या समोर मांडल्या आणि कार्यकर्त्यांनी सर्वांना आवाहन केलं की या निवडणुकीमध्ये 20 तारखेला जे मतदान होणार आहे ते दोन मशीनमधलं 2 नंबरचं बटन दाबायचं धनुष्यबाणाचं आणि विजयबापू शिवतारे यांना बहुमताने निवडून द्यायचं, असा या मांडकी गावातील सर्वांनीच निर्धार या ठिकाणी व्यक्त केला. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची यांची सभा सासवड येथे 4 वाजता होणार आहे. या निमित्तानं गावातील उत्स्फूर्तपणे लोक, नंतर लाडक्या बहिणी या 2 बस 4 फोर व्हीलर गाड्या याच्यातून अशा उत्स्फूर्तपणे या मांडकी गावातून आज आम्ही सासवडला चाललेलो आहे आणि सासवडमध्ये या सभेमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी सर्वसामान्य जे लोक आहेत, नागरिक आहेत, मतदार आहेत, यांची प्रतिक्रिया आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. बाबा नमस्कार, आपलं नाव काय?
किसन बळवंत किनाळे.
अच्छा, आपण कुठे चाललाय आज?
सासवडला.
कशासाठी?
सभेला.
कुणाच्या?
शिवतारे बापूच्या.
शिवतारे बापू निवडून येणार का?
येणार.
किती मतांनी? गावामधून शिवतारे बापूंना आघाडीने मतदान मिळणार का?
मिळणार.
मिळणार. काय शिवतारे बापूंना मतदान द्यायचं?
कामं करते चांगली.
तुमच्यासाठी काय केलं?
केलं ना चांगलं. लाईट बिल माफ केली.
अच्छा, या ठिकाणी दुसरे काही सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नाव काय आपलं?
रंगराव घोरपडे.
अच्छा, कुठं चाललाय?
सासवडला.
काय कोणी जबरदस्ती वगैरे केली का?
खुशीने.
काय पैसे वगैरे दिले का जाण्यासाठी?
काय नाही, काय नाही, काय खुशीने.
नाही, अगदी म्हणजे स्वयंस्फूर्तीने निघालात. आपण पाहतो या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अगदी लालच दाखवण्यात आलेली नाही. या ठिकाणी सर्वसामान्य लोक निघालेत. नाव काय आपलं?
पांडुरंग पिलानी.
कुठं चाललाय?
सासवडला.
अगदी मोठी गर्दी आहे.
हो.
काय आज कोण बोलणार आहे?
आज एकनाथराव शिंदे बोलून भाषण करणार आहेत.
या ठिकाणी अनेक आहेत, आपण पाहतोय सर्वसामान्य लोकांच्याच आपण प्रतिक्रिया घेऊयात या ठिकाणी. हा, नाव काय आपलं?
विलास शंकर जगताप.
कुठे चाललात?
सासवडला.
कुणी बोलवलंय?
कोणी नाही बोलवलं, आम्ही निघालेलो आहोत स्वतःहून.
स्वतःहून? अच्छा, मतदान कुणाला या निवडणुकीत?
शिवतारे बापूंला. आणि शिवतारे बापू 20,000 मताने विजय होणारच आहे, ही माझी घोषणा आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय बरेच काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर नागरिक आहेत, मतदार आहेत, हे सर्व स्वयंस्फूर्तीने या आजच्या सभेला निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी दुसरे आहेत का मांडकी गावातील नागरिक? नाव काय आपलं?
अशोक शिंदे.
कुठे चाललात?
सासवडला.
कशासाठी?
बापूंची सभा आहे, एकनाथभाई शिंदे येणार आहेत मुख्यमंत्री.
अगदी कुणी जबरदस्ती केली?
नाही नाही, जबरदस्ती नाही.
काय सांगितलं बाबा असं देव हे देव ते देव?
नाही नाही, काय नाही, कोणी स्वयंस्फूर्तीने.
ओके, ठीक आहे. आपण पाहतोय या ठिकाणी हा सर्व जो आपल्याला मॉब दिसतोय, हा सर्व गाड्यांचा मॉब आपल्याला या ठिकाणी सासवडच्या दिशेने निघालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी झेंडे लावलेल्या या गाड्या दिसत आहेत आणि या गाड्यामध्ये असलेले हे सर्व सभेसाठी निघालेले उत्सुक नागरिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपल्याला कार्यकर्ते दिसत आहेत. पाठीमागे जर पाहिलं तर आपल्याला विजय बापू शिवतारे यांचा धनुष्य बाणासह लागलेला बॅनर दिसतोय. मांडकी या गावामध्ये आपण आत्ता उपस्थित आहोत. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय?
विजय साळुंके.
आपल्याकडं कोणतं पद आहे शिवसेनेचं? आपण किती वर्षापासून शिवसेनेचं काम करत आहात?
मी 2008पासून शिवसेनेचं काम करत आहे. आत्ता मी माजी उपसरपंच आहे. संजय गांधी निराधार समितीवर काम केलेलं आहे. सध्या शिवसेनेचं काम गावामध्ये करत आहे मी.
थोडं मोठे. अच्छा, काय वाटतं आपल्याला आज आता निवडणूक जसजशी जवळ येते तसतसा प्रचार, अगदी प्रचाराची रणधुमाळी गाजलेली आपण पाहतोय. संपूर्ण पुरंदर तालुक्यामध्ये 3 उमेदवार उभे केलेले आहेत, तिसरा उमेदवार आमडे साहेब आहेत उमेदवार. कसं पाहता या उमेदवाराकडे आणि महायुतीतूनच उमेदवार दिलेला आहे, काय वाटतं आपल्याला एक सामान्य कार्यकर्ते, ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते म्हणून?
महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून विजय शिवतारे यांची घोषणा झालेली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अजितदादांनी अचानकच संभाजी झेंडेंना घड्याळाचा AB form देऊन त्यांना एक मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार केलं. परंतु दादा थोडे विसरले की 2.5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही गावामध्ये सगळे घड्याळासाठी प्रचार केला, घड्याळासाठी मतं मागितली. तालुक्यामध्ये जी 4 गावं घड्याळाला लीड दिलं त्यामध्ये मांडकी हे गाव अग्रेसर होतं. आम्ही सर्वजण घड्याळाचं काम केलं. पण आता आमची अपेक्षा होती की बाबा महायुती म्हणून अजितदादांच्या गावातील कार्यकर्त्यांनी सर्वांनी बापूच्या मागं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे होतं. त्यांनी सासवडमध्ये अशी घोषणाही केली होती की मी आता मैत्री निभवणार, परंतु बापूंनी मैत्री लोकसभेच्या वेळी निभवली, परंतु दादांनी अचानक उमेदवार देऊन थोडा मैत्रीत घात केला.
ठीक आहे, आज प्रचारसभा होते, प्रचारसभेसाठी आज आपण मांडकी गावातून किती गाड्या घेऊन चालला आहात आणि किती नागरिक आपल्याबरोबर आहेत, किती मतदार आपल्याबरोबर आहेत?
आज आम्ही सासवडला एकनाथभाई शिंदे यांची, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची जाहीर सभा 6 वाजता आहे. त्या सभेसाठी आम्ही आज इथून गावातून 2 बस आणि 10 गाड्या जीप असे आम्ही सर्वजण 200 ते 300 कार्यकर्ते मांडकी गावामधून निघालेलो आहे.
अच्छा, मांडकी गावामधून किती लीड मिळू शकतं, काय वाटतं? आणि यापूर्वीही विजय बापू शिवतारेंना मांडकी गावातून कितीने लीड मिळालं होतं?
2009पासून विधानसभेला बापूंना मांडकी गावामधून कायमच लीड आहे. दर पंचवार्षिकला बापूंना हे मांडकी गाव कायमच प्रेम करतं आणि बापू बी तसेच मांडकीवर प्रेम करतात. जी काही गावात जी कामं झाली आहेत त्यामध्ये सिंहाचा वाटा बापूंचा आहे, जेणेकरून सगळीच कामं बापूंनी केलेली आहेत. मांडकी पाणीपुरवठा असेल, भैरवनाथ पाणीपुरवठा असेल, येणाऱ्या आडेअडचणी असतील, सर्व बापूंनी सोडवलेलं आहे. त्यामुळं मांडकी गावातील मतदार काकड्यांच्या नंतर म्हणताल तर विजय बापू शिवतारे यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो.
मांडकी गावचं वोटिंग किती आहे, मतदान किती आहे आणि त्यापैकी किती मतदान बापूंना मिळू शकतं, आपला अंदाज काय?
मांडकी गावचं आत्ताचं वोटिंग हे 3200, 3200. आपलं मतदान होईल 2500, 2500 ते 2600 मतदान होईल. झालेल्या मतदानामध्ये 50% मतदान बापूला होणार आणि 50% या दोन पक्षाला राहील.
म्हणजे झेंडे साहेबांना दिलेली उमेदवारी आपल्यासाठी फायद्याची आहे की आव्हानात्मक आहे, काय वाटतं आपल्याला मांडकी गावाच्या दृष्टीने?
झेंडे साहेबांना दिलेली उमेदवारी ही त्यांची गेल्या पंचवार्षिकला पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व पक्ष एकत्र होते आणि एकटी शिवसेना वेगळी होती, तरी 49 मतांनी आपण गेल्या पंचवार्षिकला मांडकीमधून लीडमध्ये होतो. आणि आत्ताची अशी परिस्थिती आहे की ते मतं विभागली जाणार आहेत, त्यामुळे बापूंचा डेफिनेटली फायदा होणार आहे.
अच्छा, या ठिकाणी दुसरे आपण नागरिक मतदार पाहणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नाव काय आपलं?
संपत केशव गायकवाड.
अच्छा, कुठल्या पक्षाचं काम करता, कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
शिवसेने पहिल्यापासून.
पहिल्यापासून किती वर्षापासून?
बापू जोपर्यंत आले ना राजकारणात तेव्हापासून बापूचं काम.
का बापू का एवढे काय आवडलं बापून?
बापूसारखा माणूस आहे ना, दिलदार आहे, लबाड नाही, म्हणून बापूच्या मागं जायला माणसांना गोडी वाटते.
पण विरोधक तर म्हणतात बापूंनी काहीच केलं नाही.
नाही नाही, बापूसारखं कामच नाही कोणाचं. लबाडी हा विषय बापू का नाही.
मग आता मांडकीतून बापूंना लीड कितीचा मिळणार?
भरपूर लीड मिळणार. अहो, मांडकी तर म्हणजे ह्या दोघांच्यापेक्षा भरपूर म्हणजे मतदान त्यांना होणार.
झेंडे साहेब बापूंना अडसर आहेत का फायदा?
नाही नाही, काय अडचण नाही, काय नाही, फायदाच आहे.
फायदाच आहे का? पाहूयात आपण या ठिकाणी अनेक प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी BJPचे विशेष म्हणजे मांडकी गावामध्ये BJP हा पक्ष आत्ताच नवीन आलेला आहे आणि त्या BJPचे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी BJPचे कार्यकर्ते आहेत. आपलं नाव काय आणि कोणत्या पदावर आपण कार्यरत आहात?
माणिक पांडुरंग मोरे.
अच्छा, काय आज सभा चाललेली आहे, कशा पद्धतीने एकनाथ साहेबांच्या सभेचं नियोजन केलेलं आहे?
किसान मोर्चा. आज सभा आहे, आम्ही जाणार आहे सभेला आता.
किती लोक घेऊन चालले आहेत BJPच्या वतीने?
BJPच्या वतीने आता 2 गाड्या जाणार आमच्या.
अच्छा, मांडकीतून?
हो, एक तर गेली पुढं.
अच्छा, असं ऐकायला मिळते पुरंदर तालुक्यामध्ये BJPकडून काही विरोध होते बापूंना, काय नक्की?
नाही होते ते ऐकाय मिळत होतं, पण नक्की काय माहिती नाही.
अच्छा, आपल्याकडे कोणतं पद आहे BJPचं?
किसान मोर्चाचा अध्यक्ष.
पुरंदर तालुक्याचं का कुठलं तालुका का जिल्हा?
हां, उपाध्यक्ष. तालुका.
अच्छा, तालुक्याचे हे किसान मोर्चाचे उपाध्यक्ष होते, त्यांच्याशी आपण चर्चा करत होतो. नाव काय म्हटलं आपलं?
माणिक पांडुरंग मोरे.
अच्छा, या ठिकाणी दुसरे कार्यकर्ते आहेत, त्यांचे जुने कार्यकर्ते आहेत, विचारधारेशी जोडलेले कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. आप्पा बऱ्याच वर्षापासून शिवसेनेचं काम करताय, काय वाटतं यावर्षी बापूंना कशा पद्धतीने विजय मिळेल?
जबरदस्त बापूंचा विजय हा ठरलेला आहे, झालेच जमाचे.
अच्छा, विजय झालेच जमाई. कशामुळे वाटते विजय झालेच जमाई? महिला पण आता सांगत होत्या गाडीमध्ये विजय नक्कीच आहे, कशामुळे वाटते?
ह्या पंचवार्षिकला एवढी कामं झालेली नाहीत, त्यामुळे सर्वसामान्य सर्व गावातूनच उत्स्फूर्त ज्यावेळेस 9 साली बापू आलती तशी ह्या वर्षी ये प्रतिसाद मिळतोय.
अच्छा, पाहतोय आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांचं हे मत आहे की आपण जे काही या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपल्याला हे जाणवतंय की शिवतारे बापूंच्या पाठीमागे मांडकीतील अनेक मोठ्या प्रमाणात मतदार वर्ग असलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद. उमेश जगताप, पुरंदरहून.